लागला. आता ते पक उपटी लागल्याच्या नंतर त्यांनी काय केलं, सगळे पक उपटल्याच्या नंतर त्याला सहन होईनात वेदना. ते कोंबडं त्यांनी पुन्हा त्याला रोडला सोडून तिथं मधात सोडून दिलं आणि खिशातून आपले दाणे काढले आणि दाणे काढल्याच्या नंतर ते दाणे हळूहळू त्याला टाकू लागला. टाकल्याच्या नंतर ते पायापाशी आलं त्याच्या आणि पायापाशी आल्याच्या नंतर त्यांनी वरी माईकड बघितलं आणि म्हणला की या इथल्या व्यवस्थेची अशी झाली व्यवस्था की इथली लोकशाही राहिलेली नाही. आणि ही लोकशाही फक्त हे सरकार काय करत आहे, आपल्याला आपले पक उपटून थोडे थोडे दाणे टाकण्याचा प्रयत्न करत आहे. तसंच आपल्याला जनसुरक्षा विरोधी कायदा आपल्याला त्याच्या विरोधामध्ये आपण जी या ठिकाणी सभा घेतली त्याच्या विरोधामध्ये ह्या सरकारनं काय केलेलं आहे की लोकशाहीच्या विरोधामध्ये जे बोलन त्याला जेलमध्ये टाकायचं, शेतकऱ्याच्या विरोधामध्ये जे बोलन त्याला जेलमध्ये टाकायचं. छत्तीसगड असल, गडचिरोली असल, या ठिकाणी हा कायदा लागू आहे. या कायद्यामधील ज्या या सरकारच्या विरोधामध्ये ज्या संघटना बोलतात त्या ह्यानं बॅन केलेल्या आहेत. त्याच्यामुळं आपल्या इकडं हा कायदा आतापर्यंत तरी मला वाटतंय लागू नाही, पण आपण जर रस्त्यावर उतरलो तर हा कायदा हे लागू करणार नाहीत. संभाजी ब्रिगेडनं विधान भवनामध्ये जाऊन या कायद्याच्या विरोधामध्ये पूर्ण ह्या कायद्याच्या पत्रवाळ्या फेकलेल्या आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये सुद्धा आपल्याला या भिडे असतील किंवा मनुस्मृतीचे जे लोक या मनुस्मृतीच्या विरोधामध्ये आपलं काम करत आहे, ते काम रोखण्यासाठी आपल्याला तीव्र पद्धतीने निषेध करण्यासाठी ताकदीने रस्त्यावर येण्याची गरज आहे. एवढंच बोलतो, थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम.